नमस्कार. डिजिटल प्रभातच्या या विशेष आवृत्तीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. दैनिक प्रभातच्या 90 वर्षांच्या वाटचालीमध्ये महत्त्वाचा हिस्सा असलेली आरोग्य जागर ही वाचकप्रिय पुरवणी सर्वांना माहिती आहेच. या माध्यमातून विविध क्षेत्रामधल्या डॉक्टर्सशी आपण वार्तालाप करतो आणि विविध आरोग्यविषयक समस्यांविषयी त्यांच्याकडून अत्यंत आधुनिक आणि ताजी माहिती वाचकांपर्यंत आपण पोहोचवत असतो. डिजिटल प्रभातच्या या आवृत्तीमध्ये आज आपण डॉक्टर प्रांजली गाडगीळ, ज्या पुण्यातल्या विख्यात ब्रेस्ट कॅन्सर सर्जन आहेत, स्तनरोग चिकित्सक आहेत आणि पुणे ब्रेस्ट केअरच्या त्या संस्थापकही आहेत. I share foundation नावाची एक स्वयंसेवी संस्थाही त्या चालवतात. महिलांच्या आजारांचा विचार करताना आपल्याला सर्वाधिक जो त्रास जाणवतो तो महिलांच्या स्तनांच्या आरोग्याविषयी आहे आणि ब्रेस्ट कॅन्सर, त्याची केअर, त्याविषयीचे समज आणि गैरसमज याविषयी डॉक्टर प्रांजली गाडगीळ या आपल्याशी सविस्तर संवाद साधणार आहेत. डॉक्टर प्रांजली गाडगीळ यांच्या मुलाखतीचे 8 व्हिडिओ आपल्याला या मालिकेमध्ये दर सोमवारी पाहायला मिळणार आहेत. माझी वाचकांना विनंती आहे, त्यांनी या व्हिडिओमधून अत्यंत ताजी माहिती ही मिळवावी आणि आपल्या काही शंका असतील तर त्या अवश्य डॉक्टर प्रांजली गाडगीळ यांच्यापर्यंत पोहोचवाव्यात. तर डॉक्टर गाडगीळ, मला तुम्ही असं सांगा की गेली अनेक वर्ष तुम्ही स्तनरोग चिकित्सक म्हणून काम करत आहात आणि पुण्याच्या आघाडीच्या ब्रेस्ट कॅन्सर सर्जन आहात. महिलांमधल्या या एका अत्यंत महत्त्वाच्या समस्येविषयी तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. स्तनाचा कर्करोग आपण जाणून आहोत की महिलांमध्ये होणारा सर्वात जास्त प्रमाणात आढळणारा हा कॅन्सर आहे आणि वेळेवर उपचार झाले, वेळेवर निदान झाले तर महिला या आजारातून पूर्णपणे बऱ्या होऊ शकतात.
ओके.
पण अनेकदा असं होतं की जी वेळेवर निदान करण्याची, प्राथमिक अवस्थेत निदान करण्याची जी सुवर्ण संधी महिलांकडे असते ती त्या घालवतात.
ओके.
आणि ह्याचं एक मूळ कारण म्हणजे ह्या आजाराचंच एक फसवं स्वरूप आहे की महिलांमध्ये स्तनाचा कर्करोग सोडला तर इतर अनेक व्याधी आहेत की ब्रेस्ट सिस्ट, फायब्रोॲडेनोमाज, ॲब्सेसेस, इन्फेक्शन्स आणि ह्या ज्या व्याधी आहेत आणि स्तनाचा कर्करोग जो आहे त्याची जी लक्षणं आहेत त्याच्यात खूप साम्य आहे.
अच्छा. ओके.
त्यामुळे ह्यात होतं काय की एखादं काही लक्षण जाणवलं की महिला असं समजतात की ह्याचं काहीतरी असं एक किरकोळ कारण असेल, सिस्टच असेल, काहीतरी फायब्रोॲडेनोमाच असेल, माझ्या आईला सिस्ट होते किंवा मला लहानपणी सिस्ट होते, ही तीच गाठ असेल, असा एक गैरसमज होतो आणि महिला वेळच्या वेळी ह्या लक्षणांची तपासणी करायला समोर येत नाही.
ओके. अच्छा. ओके.
तर म्हणून ह्या मालिकेत आपण अशी एक चर्चा करणार आहोत की नेमकी कुठली लक्षणं आहेत ज्याची खरोखर वेळच्या वेळी दखल घेतली पाहिजे, कुठली अशी लक्षणं आहेत जी खूप काळजीची नाही आहेत, कुठल्या लक्षणांसाठी कदाचित शस्त्रक्रिया आपण टाळू देखील शकतो, या विषयावर आपण या मालिकेत चर्चा करणार आहोत.
Okay okay okay. Doctor Pranjali Gadgil यांनी सांगितल्याप्रमाणे स्तनांचा कॅन्सर ही एक पूर्णपणे वेगळी गोष्ट आहे आणि स्तनांचं आरोग्य राखणं आणि त्याविषयीची काळजी घेणं म्हणजे स्तनचिकित्सा आणि स्तनांचा कॅन्सर या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आपण या पहिल्या भागामध्ये स्तनांची चिकित्सा आणि आपलं आरोग्य याविषयी त्यांच्याकडून अधिक सखोलपणे जाणून घेणार आहोत. तर याविषयी आपण काय सांगाल? आता आपण म्हणालात की दुर्लक्ष केलं जातं, ते कुठलंही म्हणजे मध्यमवयीन असेल, तरुणी असेल किंवा 50शी ओलांडलेली एखादी महिला असेल, तर यांच्यामध्ये दुर्लक्ष केलं जातं, हे कोणत्या पातळीवर?
दुर्लक्ष केलं जातं म्हणजे सहसा महिलांना काही त्रास नसेल तर स्तनाची तपासणी करायला महिला येतच नाही.
ओके. येत असेल.
म्हणजे आपण जसं शुगर, BP ह्या गोष्टी चेक करायला डॉक्टरांकडे जातो, तसाच एक महत्त्वाचा भाग स्तनाचं आरोग्य आहे.
ओके.
त्यामुळे वार्षिक डॉक्टरांकडून 30 वर्षानंतर सर्व महिलांनी वार्षिक एक डॉक्टरांकडून स्तनाची तपासणी, ज्याला आपण क्लिनिकल ब्रेस्ट एक्झाम म्हणतो, ही केलीच पाहिजे.
ओके. अच्छा.
त्या व्यतिरिक्त 40 नंतर वर्षातून एकदा चांगल्या क्वालिटीचा स्तनाचा मॅमोग्राम हा देखील केला पाहिजे.
ओके. म्हणजे कोणतीही शक्यता नाही आहे तरीसुद्धा.
करेक्ट. अगदी सशक्त महिलांनी सुद्धा वर्षातून एकदा मॅमोग्राफी केली पाहिजे.
ओके.
कारण ह्याचं कारण म्हणजे की मॅमोग्राफीवरती सूक्ष्म अवस्थेत, अगदी प्राथमिक अवस्थेत ब्रेस्ट कॅन्सरचं निदान होऊ शकतं. हाताला स्पर्शाला गाठ जाणवण्याच्या 1-2 वर्ष आधी सुद्धा मॅमोग्राफीवरती कॅन्सरचं निदान होऊ शकतं.
ओके.
आणि मग साहजिकच आहे की जर निदान प्राथमिक अवस्थेत झालं तर उपचार सोयीस्कर होतात आणि जीवाला हानी टाळू शकता येते.
ओके. ब्रेस्ट कॅन्सर व्यतिरिक्त आपण म्हणतो की स्तनांचं आरोग्य याकडं फार कमी लक्ष दिलं जातं आणि मग त्यामधून कोणत्या प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात याविषयी काय सांगाल?
आता स्तनाचा कर्करोग सोडला तर इतर अनेक स्तनाच्या व्याधी आहेत. एक म्हणजे स्तनामध्ये दुखणं, ज्याला आपण मॅस्टॅल्जिया म्हणतो.
ओके.
एक म्हणजे ब्रेस्टचे इन्फेक्शन्स, मॅस्टायटिस ज्याला म्हणतो, ब्रेस्ट ॲब्सेसेस म्हणतो.
ओके.
स्तनपान करणाऱ्या महिलांमध्ये होणारे काही खास विकार आहेत.
ओके.
या व्यतिरिक्त स्तनाग्रातून होणारा स्त्राव, ज्याला निपल डिस्चार्ज असं म्हणतो,
ओके.
निपलवरती उद्भवणारा रॅश, स्तनाच्या त्वचेमध्ये उद्भवणाऱ्या अल्सर्स, हे सुद्धा विकार आहेत ज्यासाठी महिला आमच्या क्लिनिकमध्ये येत असतात.
अच्छा. येतात. ओके.
Dr Pranjali Gadgil यांच्याशी आपण वार्तालाप करत आहोत डिजिटल प्रभातच्या या विशेष आवृत्तीमध्ये आणि या भागामध्ये आपण पाहतो आहोत, त्यांच्याशी चर्चा करतो आहोत ती सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे स्तनांमध्ये होणारी वेगवेगळ्या प्रकारची इन्फेक्शन्स. आणि मला डॉक्टर गाडगीळ तुम्हाला असं विचारायचं आहे की ही इन्फेक्शन्स कशामुळं होतात आणि त्यासाठी काय करायला हवं?
स्तनाचं इन्फेक्शन, ज्याला आपण मॅस्टायटिस किंवा ब्रेस्ट ॲब्सेस म्हणतो, हे सहसा स्तनपान करणाऱ्या महिलांमध्ये जास्त प्रमाणात आढळतात.
ओके.
ह्याचं एक कारण म्हणजे बाळाच्या तोंडातले जे बॅक्टेरिया असतात त्याच्यामुळे साठलेल्या दुधात त्याचा संसर्ग होऊन इन्फेक्शन आणि ॲब्सेस होतं, ज्याला आपण Lacational Mastitis असं म्हणतो.
ओके.
त्या व्यतिरिक्त देखील इन्फेक्शन होण्याची काही कारणं आहेत आणि अशी इन्फेक्शन्स होण्याची शक्यता ज्या महिलांना मधुमेह, डायबिटीज आहे किंवा HIV की प्रतिकारशक्ती कमी करणारे काही आजार किंवा काही औषधं काही महिला घेत असतील त्यांनी देखील हे इन्फेक्शन्स होण्याची शक्यता वाढते.
ओके.
किंवा तंबाखू सेवन, मिश्री सेवन ह्यांनी देखील Breast Abscess होण्याची शक्यता वाढते.
हो.
आणि या व्यतिरिक्त काही ब्रेस्टचे स्पेशल आजार आहेत की ज्याला आपण ग्रॅन्युलोमॅटस मॅस्टायटिस म्हणतो, ब्रेस्टचा TB आहे, यांनी देखील ब्रेस्टचे इन्फेक्शन्स होतात.
ओके. तुम्ही आत्ता सांगितलं की स्तनपान देत असलेल्या मातांनासुद्धा हा इन्फेक्शनचा आजार उद्भवतो, तर या संदर्भामध्ये त्यांनी कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे आणि हे इन्फेक्शन होऊ नये यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे?
आता स्तनपान करणाऱ्या महिलांमध्ये मॅस्टायटिस व्यतिरिक्त सुद्धा अनेक व्याधी सापडतात. त्यामुळे स्तनपान करणाऱ्या एखाद्या महिलेला कुठेतरी दाटपणा किंवा गाठ जाणवली की तो ॲब्सेसच असेल किंवा दुधाचीच गाठ असेल असा समज करता कामा नये. त्याची त्वरित डॉक्टरांकडून तपासणी करून घ्या, कारण एक खास प्रकारचा ब्रेस्ट कॅन्सर असतो ज्याला प्रेग्नन्सी असोसिएटेड ब्रेस्ट कॅन्सर म्हणतात, तो देखील स्तनपान करणाऱ्या महिलांमध्ये होऊ शकतो.
ओके. अच्छा. अच्छा.
पण इन्फेक्शन मॅस्टायटिसचं बोलायचं झालं तर स्तनामध्ये दुखणं, लाली येणं, एक ताप येणं ही सर्व ब्रेस्टच्या इन्फेक्शनची, मॅस्टायटिसची लक्षणं असू शकतात.
ओके.
तसं काही देखील जाणवलं की त्वरित डॉक्टरांकडून आधी योग्य तपासण्या करून घेतल्या पाहिजेत आणि अँटीबायोटिक्सचे उपचार लगेचच चालू करतो.
ओके.
कधी कधी IV वाटे, कधी कधी गोळ्यांवाटे ही अँटीबायोटिक्स दिली जातात. एक सोनोग्राफी करून पाहिलं जातं की आत काही पू साठला आहे का, आणि तसं जर झालं असेल म्हणजे ॲब्सेसची जर स्टेज आली असेल तर मग पू काढण्यासाठी आपण सोनोग्राफीच्या मार्गदर्शनाखाली सुई टाकून ते पाणी काढून टाकू शकतो आणि त्यासाठी अनेकदा मग ऑपरेशन टाळता येतं.
ओके. ओके.
पण प्रत्येक वेळेस या प्रक्रियेला यश येईल असं नाही आणि तसं जर करता नाही आलं तर मग मात्र आपण शस्त्रक्रिया करून त्या ॲब्सेसची सर्जरी करावी लागते.
अच्छा. ओके. अच्छा. तुमच्या बोलण्यामध्ये सातत्यानं ब्रेस्ट ॲब्सेस हा शब्द येतोय. हा वारंवार Breast Abscess का होत असावा? त्याची काय प्रवृत्ती असते का, टेंडन्सी असते का?
एक खास प्रकारचा आजार आहे की ज्याच्यात हे ब्रेस्ट ॲब्सेसेस वारंवार होतात आणि सहसा जर म्हणजे महिला स्तनपान करत नसेल, गरोदर नसेल तर वारंवार हे ब्रेस्ट ॲब्सेस व्हायचं काही कारण नसतं.
ओके. ओके.
त्याला काहीतरी एक अंडरलाईंग डिझीज कंडिशन असल्याशिवाय हे ॲब्सेस होत नाहीत.
कारण नसतं. ओके.
आणि बहुतेक महिलांमध्ये भारतामध्ये एक आजार आहे ज्याला एक नाव मोठं आहे की इडिओपॅथिक ग्रॅन्युलोमॅटस मॅस्टायटिस, ज्याला शॉर्टमध्ये IGM असं म्हणतात.
ओके. ओके.
ही कंडिशन खूप सामान्य आहे, पण ही कंडिशन खूप वेळा मिसडायग्नोज होते.
बर.
म्हणजे अनेकदा महिलेच्या डॉक्टरांनाही लक्षात येत नाही की काहीतरी खास कारण आहे ज्याच्यामुळे हे ॲब्सेस होत आहेत आणि वारंवार या महिलेचे ऑपरेशन्स होत राहतात, गाठी होतात, पू होतो, जखमा होतात.
ओके.
म्हणजे एक महिला तर माझ्याकडे आल्या होत्या जिचं पूर्ण ब्रेस्ट हे ॲब्सेसेसमुळे काढून टाकलं गेलं होतं.
हो हो.
पण खरं तर ह्या आजाराला एक विशेष प्रकारची ट्रीटमेंट लागते. त्याचं आधी निदान करणं हिस्टोपॅथॉलॉजी रिपोर्टवरती गरजेचं आहे आणि तसं जर निदान केलं तर हे आजार औषधांनी कंट्रोलमध्ये येतात. त्याला सहसा ऑपरेशनची गरज नसते, अँटीबायोटिक्सचा त्याला काही फायदा होत नाही, त्याला एक विशेष प्रकारची स्टेरॉइड ट्रीटमेंट लागते.
सर्जरीची गरज नाही लागत. ओके. अच्छा.
हा एक ऑटो इम्युन डिझीज आहे. म्हणजे जसा संधिवात हा एक ऑटो इम्युन डिझीज आहे की आपल्या शरीराच्याच पेशी जाऊन आपल्या सांध्यांना इजा करतात, तसं आपल्या शरीरातल्याच ज्या प्रतिकारशक्तीच्या ज्या पेशी आहेत, व्हाईट ब्लड सेल्स आहेत, इम्युन सेल्स आहेत, त्या जाऊन आपल्याच स्तनाच्या म्हणजे पेशींना धोका देतात किंवा तिथे चिघळवतात.
बर. हो हो. हार्म करतात. येस येस येस.
असा हा एक विशेष आजार आहे आणि त्याच्यामुळे हे वारंवार ॲब्सेस होतात.
हे फ्री ऑक्सिजन रॅडिकलमुळं होतं का?
नाही, पण अजून एक कारण वारंवार ब्रेस्ट ॲब्सेस होण्याचं म्हणजे ब्रेस्टचा TB हा देखील भारतात कॉमन आहे.
नाही. ओके, ठीक आहे. हो, येस.
आणि अजून एक आजार असतो ज्याला Zuskas Disease म्हणतात. सो असे काही विशेष आजार आहेत की स्तनाचं जर हे इन्फेक्शन वारंवार होत असेल तर नक्कीच स्तनरोग चिकित्सकांना भेटून, ब्रेस्ट सर्जनना भेटून त्याचं निदान करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
ओके. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की अशा प्रकारच्या इन्फेक्शन्समुळं किंवा सिस्ट डेव्हलपमेंटमुळं किंवा IGM तुम्ही सांगितलं, यामुळं ब्रेस्ट कॅन्सरचा धोका वाढतो का?
<laughs> ब्रेस्ट कॅन्सर जो असतो, जो सुरुवातीपासून कॅन्सर असतो तो कॅन्सरच असतो. त्याचं जनन होतं तेव्हाच तो कॅन्सर असतो.
ओके. ओके.
म्हणजे हे जे इन्फेक्शनचे प्रकार आहेत त्याचं परिवर्तन कॅन्सरमध्ये होत नाही.
होत नाही. ओके.
पण महत्त्वाचं सांगायचं म्हणजे एक विशेष प्रकारचा ब्रेस्ट कॅन्सर आहे, कॅन्सरचा प्रकार आहे ज्याला इन्फ्लॅमेटरी ब्रेस्ट कॅन्सर असं म्हणतात.
ओके. बर.
त्याची लक्षणं अगदी इन्फेक्शनसारखी असतात. म्हणजे हा अगदी फसवा असा एक आजार आहे की ज्याच्यात त्वचेमध्ये लाली येणं,
बर. ओके.
दाटी येणं आणि अगदी बाहेरून मॅस्टायटिस सारखा दिसणारा हा कॅन्सर आहे.
ओके.
आणि अनेकदा त्यामुळे होतं असं की महिलेला एक कुठलं तरी अँटीबायोटिक दिलं जातं, त्याचा फायदा झाला नाही की दुसरं कुठलं तरी अँटीबायोटिक दिलं जातं आणि एकामागे एक हे प्रयोग करण्यामध्ये वेळ वाढत जातो आणि हा कॅन्सरचा पसर होत राहतो.
ओके. तो ग्रो होत जातो.
त्यामुळे ह्याच्याविषयी निदान माहिती असणं गरजेचं आहे. जर अँटीबायोटिक्सच्या उपचाराला पटकन यश आलं नाही, अवस्था सुधारली नाही, तर आपण बायोप्सी करून या आजाराचं निदान करतो.
ओके. स्तनांच्या चिकित्सेमध्ये स्तनांचे आरोग्य आणि त्याविषयी आपण घ्यावयाची काळजी याविषयी डॉक्टर प्रांजली गाडगीळ यांनी आपल्याला अत्यंत उद्बोधक अशी माहिती या ठिकाणी दिलेली आणि कसे फसवे आजार असतात आणि बायोप्सीची गरज केव्हा लागू शकते याविषयी त्यांनी आता आपल्याला सांगितलं. धन्यवाद.